राज्यात सध्या तापमानाचा पारा चांगलाच वाढला आहे. त्यामुळे नागरिक उकाड्याने हैराण झाले आहेत. तर दुसरीकडे राज्याच्या या 14 जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. काही जिल्ह्यांमध्ये तर तापमानाने अक्षरशः 44 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान गाठलं आहे. त्यामुळे दुपारच्या वेळी नागरिकांना घराबाहेर पडणंही शक्य होत नाही. मंगळवारी सोलापूरमध्ये सर्वाधिक 44.1 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली, तर बारामती येथे 20.5 अंश सेल्सिअस हे सर्वात कमी किमान तापमान होतं. याशिवाय अनेक जिल्ह्यांमध्ये 43 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमानाची नोंद झाली आहे. दरम्यान राज्यात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह हलका पाऊस वेगाने येण्याची शक्यता आहे. याशिवाय विदर्भातील जिल्ह्यांमध्येही तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा तसेच हलका पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तविली आहे. हिंगोली, नांदेड, लातूर, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. याशिवाय वर्धा, नागपूर आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये वादळी वारा आणि पावसासह गारपिटीचाही अंदाज वर्तविण्यात आला आहे. या जिल्ह्यांमध्येही येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुढील 4 दिवस राज्याच्या विविध भागात पावसाचा अंदाज आहे. Vidarbha news bureau, Amravati.